हे घ्या तुमच्या घराची चावी. आजपासून हे घर तुमचं झालं.
अरे पिंके, तू इकडे कशी काय?
तुमच्या सोसायटीमध्ये घर विकत घेतले मी.
अरे, एवढं महाग आमच्या सोसायटीमध्ये घर!
एक वर्ष आधी माझं लग्न झालं. माझ्या नवऱ्यासोबत आता डिवोर्स झालाय, म्हणून मी त्या पैशानी घर घेतले.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आता भेटत जाऊ आपण येता जाता. चल, बाय.
हे घ्या तुमचे 20 लाख रुपये. आजपासून हे दुकान माझं.
ओके, ठीक आहे. ही तुमच्या दुकानाची चावी. ठीक आहे.
अरे पिंके, अरे इकडे कशी काय आज पण?
अरे, 20 लाखाला हे दुकान घेतलं विकत.
अरे, काय बिझनेस करती आम्हाला पण सांग. 6 महिन्यापूर्वी तिकडे घर घेतलं, आता एवढं भारी दुकान घेतलं, काय आहे काय?
अरे, बिझनेसच करतीये. लग्न करायचं आणि वर्षभरात भांडणं करून डिवोर्स द्यायचा. डिवोर्स मधून जे पैसे येतात त्याच्यातून प्रॉपर्टी घ्यायची. आतापर्यंत तीन चार जणांना असंच चुना लावलंय.
अरे, किती लाजीरवाणी गोष्ट आहे. लग्नासारख्या पवित्र बंधनाला तू कलंकित करती, त्याचा वापर करून तू मुलांकडनं पैसे उकळती. अरे, तुझ्यासारख्या काही मुलींमुळं चांगल्या मुलींची नावं खराब होत आहेत. तुला लाज वाटली पाहिजे. हा बिझनेस नाहीये, हा धंदा आहे, धंदा. तर मित्रांनो, काही मुलींनी लग्नाला एक धंदा बनवलाय. श्रीमंत मुलांशी लग्न करायचं, काही कारण नसताना डिवोर्स घ्यायचा, त्यांच्याकडनं पैसे उकळायचे आणि दुसरं शिकार बघायचं. याला धंदाच म्हणतात. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.